अगं आई ग,
कशाला करणार आता?
अगं लय दुखत आहे ग.
हा दुखन ना, सतरा ठिकाणी लफडे केले मग दुखन ना.
आता ती बोलायची गरज आहे का काही?
बोलायचं म्हणजे केलं तुम्ही करायचं, आम्ही बोलायचं बी नाही. वा,
आता झाले ना चुकून, आता मी काय मुद्दाम केलं का काही?
मी म्हणते एखादं ठीक आहे ना, सतरा ठिकाणी लफडे मी बी लेडीज आहे, एखाद्या तरी कशाला करायचं बायको असताना मी म्हणते. हा
अगं आधी दुखत आहे आणि तू त्याच्यात भन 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 लावली होय.
तुमचं असंच आहे. मला अजून वरून सांगता मग अशी भारी पोरगी होती, तशी होती, ती पुढं पडायची, मी मागं जायचो. हा तुम्हाला बायकोला सांगताना लाज बी वाटत नव्हती. माझ्या जीवाला कसं वाटत असेल ते बी तुम्हाला अक्कल नव्हती थोडीफार. हाय का?
अगं कंपनीचा येतोय फोन, आता मी काय करू ते कसं?
कोणत्या कंपनीत काम करता तुम्ही? हा वावरात काम करतात ना?
बॅलन्स संपला त्याचा, फोन येत असेल ते.
म्हणे कंपनीचा फोन येतोय.
हे हात किती गार आहे तुझा.
माझा हात नाही गार, तुम्हाला ताप आलाय. येऊन द्या, मला काय करायचंय. मला आहे ना तुमच्या अजिबात किव येत नाही माहिती का. आता तुम्ही एवढे कांड करून ठेवले ना, तुम्ही काय कुडकुड करा ना, काही करा, मला काहीच फरक पडणार नाही.
अगं असं कसं नवरा आहे ना तुझा.
नवरा आहे मग मी बायको दिसत नव्हती का लपडे करायला त्यावेळेस? जा ना आता कुठे जात होते, फिरत होते माग माग पोरीच्या त्यांना. ऐका काय केलं तुम्ही आता?
अगं काय नाही, ते गुरगुर करते म्हणून त्याला गप केलाय मी. आधी डोकं ते सगळं असं भन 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 भन.
इकडे द्या, कोण गुरगुर करत बघत आहे मी.
नाही राहू दे, कशाला उगाच ते काय मोबाईलचं कुठं काय घेऊन बसली तू.
एवढा जीव चालला ना अंगातला तरी बी तुमचे फोन तुम्हाला सु सुचून द्या ना काय. हा
बघ ना दवाखान्यात बिवखान्यात ने ना मला.
मला न्यायचं, जा कुठे लपडे करत होते त्यांच्या बरोबर जा दवाखान्यात.
अगं मग
म्हणजे दुखत असल्यावर बायको आहे ना, मजे मारायला आहेत दुसऱ्या.
अगं तसं नाही, तू नाही नेलं तर मला कोण नेणार आहे का? हा
हम्म एवढं वर कळतं. माझ्याजवळ पैसे नाहीये, जाते मी माहेरला. आता काय करता, नवरा आहे शेवटी, बघावं तर लागणारच आहे. कुठे शेण खाल्लं तरी.
हा तुझी शेवटी तुझे ग, मला दुसरं कोण नाही.
हम्म नाटकं नाही करीत ना मीचे मीचे म्हणून.
लय उपकार होते ग तुझे. अगं तुझी तुझं तुझ्याशिवाय मी दुसरीकडे कुठं बघतोय का?
हम्म मग झोपा तुम्ही, येते मी माहेरी जाऊन थोडे पैसे घेऊन येते, मग जाते दवाखान्यात घेऊन.
हा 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 ये ये ये.
तसं तर तुम्हाला दवाखान्यात नाही न्यायला पाहिजे, पण काय करता आता, नवरा आहे शेवटी. मी काय म्हणते, कोणाच्या मागे हिंडत होते ना तुम्ही एवढे, त्यांना सांगा ना दवाखान्यात घेऊन जायला. हा
अगं ती कुठं ते आणत नेते मला दवाखान्यात, शेवटी तेच नेणार.
हा ना, मग तुम्हाला अक्कल नव्हती का त्यावेळेस त्यांच्या मागे हिंडायला?
हा
हा
बरं आता तू टोमणेच मारणार आहे का जाणार आहे?
टोमण्याने मी असंच बोलणार आहे. तुम्ही बरे जरी झाले ना, हेच ऐकून घ्यावं लागणार तुम्हाला आयुष्यभर आता केलंय तर.
बरं आता नाही बाई, इथून पुढं नाही करीत काही. हा
बरं जाते मी, झोपा नका लय कुडकुड करू.
हा काहीतरी अंगावर टाक.
टाकू का चार पाच गोधड्या अंगावर?
नाही एकच टाकलंय होईन, चार पाच काय मारती का मला? हा गुदमरून जायचं ना मी. हो हो हो. लवकर जा आणि उशिरा ये. हा
हम्म लवकर जाते उशिरा काय म्हणले तुम्ही?
अगं
म्हणजे तुम्ही एखादी आता न असं मारलं असतं पण दुखत आहे तुमचं हो.
अगं म्हणजे गडबड नको करू, निवांत ये कसं आता.
हम्म तुम्ही झोपा, मी येते निवांत. हा काय आलं?
अगं दम कोंडला होता ना गोदड्या झटकून टाकीत जा ना अंगावर.
हम्म तुम्ही लय चवाचे जसं झटकून टाकाल तुमच्या अंगावर.
हा हा. जा लवकर जा, बडबड नको.
बघू नका इकडं तिकडं, हं? जाऊ नका, आलेच मी.
हा नाही नाही जात कुठं.
तुम्हाला कुलूप लावून जाऊ का बाहेरून?
अगं कशाला कुलूप लावून, म्हणजे मला लघु बिगू लागली तर मग काय गोदडीत करू काय?
बाटली ठेवून जाते नाही तर.
हा नका नको कुलूप नको लावून जाऊ, तसं जा पटकेच.
हा जाते, झोपा निवांत.
हा हा जा पटकेच. हा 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 जाय जाय जाय, हाय मी, नको काळजी करू. हिला बी कधी. हॅलो, अगं तू ये होय होय. अगं नवीन नंबरवरून फोन काय करते मग? हा अगं दुखत आहे थोडं. हे तुझा आवाज ऐकला तर लगेच बरा झालं मी. हे ठणठणीत. काय भेटायला येते, ये ना मग. हा कोण नाही, एकटाच आहे मी. ते काय नाही, ती बायको गेली माहेरला. अरे मग करते थोडीफार काळजी, माय दुखत म्हणून गेली. मग तिकडून काय थोडेफार पैसे आणते. हायला तुझा फोन आला ना बाबा, झिरो मिनिटात तापच उतरला माझा. आणि तू भेटायला आली तर मग ठणठणीत बरा होईन मी, असं उड्या मारीन. ये ना मग लगेच. काय म्हणजे फोन चालू चालू तिथंच आली होय तू? आहे लयच फास्ट निघाली का तू? हा मग ये की, नाही कोणी घाबरू नको, हे बिंदाशी.
हे का आले?
ठेवू काय आता फोनवरच कवर बोलायचं.
तू आठवण काढली मी येणार नाही असं होईल का?
अगं मग अ बघ तुझा आवाज ऐकला ठणठणीत बरा झालो मी. हा बघ बघ ताप बी नाही बघ.
अरे हो, हे बघ तुझ्यासाठी काय आणलं मी.
मग अगं ते जाऊ दे, जरा इकडे बस की. हा आता कसं जरा बरं वाटतं बघ आता.
बसते बाबा. तुझी बायको नाही ना पण खरंच?
आणि जरी असलं मी घाबरतोय तिला.
तू नाही घाबरत रे, ती येऊन माझ्या घेत्या धरीन.
अहं. काय संबंध तिचा? आई
धर, पी.
हो तुझं खरंच ग, तूच मला जीव लावते. माझ्या बायको नुसता किरकिर पिरपिर करते ती.
हो ना, तेव्हा त्याला आनंदाने गेला होता लग्न करायला.
जाऊ दे. अगं तुला तुला माहिती आहे मा म्हातारी किती येड आहे, ऐकतच नव्हता. मग काय होती मामाची घेतली करून आता जाऊ दे.
हम्म, ऐकत. हम्म, मग तेव्हा माझ्या काय प्रेम केलं?
अगं प्रेम मनाने होत असते, लग्न त्यांच्या मनाने झाले, माझ्या मनाने थोडे झाले.
हम्म, तरी तुम्हाला प्रॉमिस केलेलं विसरू नको, लग्न माझ्याशी करणार आहे म्हणून मी लग्न पण करीना.
अगं पण ते असताना असं दोन दोन कसं ग?
ते तुझं तू बघ आता.
त्याला लय मोठी प्रोसेस जरा द- मी काय म्हणतो, कशाला लग्न बिग्न, आपलं हाय असं चालू ठेव ना.
का मी आयुष्यभर अशीच राहू का?
मी आहे ना.
काही नको, तू हाय म्हणूनच मी आज अशी.
अगं तसं नाही, मी आहे, तू नका काळजी करू. आणि
तू हाय म्हणूनच असं आहे.
पी पी तुझ्या.
काही म्हणा, तू अशी रागवली का लय गोड दिसते, म्हणून तर माझा जीव तुझ्यावरच वावळून टाकतोय ना मी.
हा.
नाही तर माझ्या बायको अशी रागवली का असं माडिकावणी एवढं तोंड होतं तिथं, नुसतं किरकिर घाली ती.
हा का?
तिच्यामुळे तर आजारी पडलो मी.
तू तिच्यासारखाच झाला रे किरकिऱ्या.
मी थोडी तीच सारखं झालोय.
हा.
आता तू मला जीव लावायला आली का भांडणं करायला आली?
नाही नाही.
अगं दुखतं नाही माझं.
अरे हो ना रे, दिक- दुखतंय ना?
मग आता नाही दुखत ना.
दुखतंय, लय दुखतंय.
अगं आता नाही दुखत, तू आली ना.
बघू बघू.
अगं डोळे नाही दुखत माझे येडी.
अरे याच्याने डोळे साफ होता पागल.
हो दे ना, तू आली माझे डोळे लगेच साफ झाले, अशी एवढी मोठी झाली माहितीये का तू आली तर लगेच.
हो बाई.
आणि असं काळीज नुसतं धाड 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 व्हायला लागलं होतं.
एक विचारू का?
विचार ना.
तू कसं राहतो रे तिच्याबरोबर?
आता तुला काय सांगू आता, माझं कसं राहतं मी माझं मला माहित.
मग मी काय म्हणते, तिला सोडून दे, आपण लग्न करू.
तुला सोडून देऊ?
हा.
अगं मा बाप मला कुत्रीच्या आईवानी हाणीन ना, बादा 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 बादाडीन.
मग मला सोडून दे.
तुला नाही सोडू शकत ना मी, तिला बी नाही सोडू शकत ना.
मग तिला सोडून दे. तुला एक काहीतरी करावं लागल.
एक करतो, तिला कळून देत नाही आपल्या लपडे म्हणून.
हा मग मी पण एक काम करते, मी पण लग्न करून घेते आणि मी तुला असंच म्हणते. हा
आज नाही करू बरं का अजिबात, माझं जीव आहे ना तुझ्यावर.
हा मग मी तुला तेच म्हणते, लग्न करू. किती दिवस असं राहायचं आता?
लग्नाचं बघू नंतर
एखादं पोरग झालं का?
आपल्याला.
नाही रे पागल, तुझ्या बायकोला.
हा नाही नाही तसं काही नाही विषय, आणि झालं तर होते ना.
हा नाव कोणा देशील?
माझं मा बायको झालं मग माझं नाव देणार ना मी.
हा मग मी बी ना आता लग्न करून घेते, मी दुसऱ्यांची पोरं काढते.
तसं करू नका येडे, माझा जीव आहे तुझ्यावर, माझं तुझ्यावर लय जीव आहे ग, त्याच्यामुळे मला ना.
मग
अरे अक्षय,
हा
हा
कॉलेजची मैत्रीण आहे, भेटायला आली, दुखत आहे ना.
कॉलेजची मैत्रीण आहे का?
हा हा
हा तुला दुखत मला कळालं म्हणून तुला भेटायला आलो तुम्ही.
हा खा खा संत्री खा.
नाही नाही, चला चला.
नाही घ्या घ्या. अहो ते कसं पेशंट खात नाही ना,
हा काय
असं का?
नातेवाईकच खाता.
हा हा.
काय नाही, ती मला ते चावत आहे ना, मी चुकून चुकून ठेवलेत, मग ती वाया जाण्यापेक्षा दिलेत.
काय झालं ते लेकरा बाळाचं मी ऐकत होतो.
म- हा लेकर बाळाचं होय ते.
हो. हा
ती म्हणती मग आता कधी पाळणा आली तो लवकर, म्हणलं मग असं दुखत आहे कोण लक्ष देणार आहे, म्हणलं बरा झाल्यावर होतील लेकर बाळ, आहे का नाही.
हा हा. असं का? नाही ऐकलं तुला चांगल्या गप्पा ऐकल्यात मी. हो.
<laughs> बरं तू मला भेटायला आलाय, मोकळा चालय, केळं बिळ काय नारळ पाणी आणायची पद्धत असती.
हा नाही, दुकान बंद होतं आज.
हा का,
हा.
नाही हो, उघडं होतं ना.
नुसतं तोंड घेऊन आला का?
नाही नाही, तिथं अतिक्रमण झालं ना
अरे
कधी?
तेव्हा ते आता दुकानं पाडले सगळ्यांनी.
अगं हे असं जे फुकट नुसतं मोकळं येते आणि काय भिरक. बरं मी बरं आहे बरं आहे बरं आहे.
हा बरं आहे ना?
हा हा
नाही चालू दे मग हो.
नाही नाही काय नाही, आता जाणार आहे आता. मग तिला चहा पाणी केलं असतं, बायको नाही.
असं ना?
हा, ती जरा बाहेर गेली.
येऊ का? येतो मी.
हा हा, ये ये.
हा.
आणि पुढच्या बारी येताना असं मोकळे हात हालीत नको येऊ, एखादा माणूस आजारी असतो, काहीतरी घेऊन यायचं.
नाही नाही. हा हा, चांगला खोकं भरून घेऊन येतो तुला. हो.
हा जा जा म्हणे.
हा हा.
हा.
हा जातो ना. बरे अक्षय, आणि ती वहिनी कुठे आहे?
आ, ते वहिनी जरा बाहेर गेल्यात, बाहेर गेली जरा ती.
हा, बाहेर गेले का?
हम्म.
मला गाठ घ्यायची होती वहिनीची.
मग आले आता कशाला गाठ घेऊन तू आला मोकळा.
अरे ते पाळण्याचं काय आलं म्हणलं, पाळणा आला म्हणजे काय?
काय नाही ते म्हटलं झालंच काय ते काय डागडूग करून आणीन मी.
नाही, मी मी घेऊन येईन ना.
हा, तू आणलं बघितलं मी, आत्ताच आला मोकळा माणूस आजारी आहे.
हो. नाही नाही, झाल्यावर घेऊन येईन ना मी.
हा नाही, हा ये.
हा, येऊ का मग?
हा ये बाप.
वहिनी निरोप सांग तेवढा आलो होतो म्हणून. हा.
हा काय नाही, ती कळून जाईल ते वहिनीला.
कोण आहे रे हा?
हिला मोकार डिस्टर्ब केले माहिती का, असं जिथे गावातले ये ते त्याचं नको मनावर घेऊ.
हा, तो आला तर परत तिकडे सरकला होता, आता कशाला जवळ सरकतो मग?
अगं तसं नाही, एखाद्याला नको वाटायला आपलं आहे म्हणून.
एखाद्याला म्हणजे आता कवर झाकून ठेवतो, अण्णा उघडकीस.
तसं नाही, आपल्या दोघांचे ना दोघांपुरते ठेवू ना आपण.
कशाला?
मग काय आता गावभर काय ढोल वाजून सांगू
मग कवा कवा सांगशील?
कावा सांग त्याला, सांगा जेव्हा काय वेळ येईन तवा. हम्म?
काळविरीन दावा तुझं नुसतं ना उघड्यावर तमाशा आहे.
आता काय गावभर सांगू काय मग?
मग मला एक सांग, मी घेऊ का लग्न करून?
अरे तू कशाला लग्न करते?
माझा बाप माझ्या हातापाय पडू राहिला आता पार.
अगं पण मी काय म्हणतो ऐक ना का, आता तू लग्न केलं मग मग कोणाकडे बघू मी?
मग तू कर.
अं, म- मी होय म- करेन ना मी, जरा थांब ना, जरा दम काढ ना.
तुझ्यावर आल्या का तुला तर फफू होती. मी करू म्हटलं का तर मला करून देत नाही.
मग आता तू कशा केलं मग तू मला सोडून गेल्यावर मी कोणाच तोंडाकडे बघू?
तुझी बायको आहे ना.
ती होय, अगं तिचं तोंड बघू बघू मला एवढा कटाळा आला माझ्या बायकोचा, नुसता किरकिर करीत लय नुसता भंगार येते. तिचं तोंड बघू बघू असा कटाळा आलाय ना मला, लय बावळाट.
काय म्हणले?
असं नाही पर माझ्या डोकं आउट.
काय म्हणले?
अयो.
तुम्ही हो?
अ, अगं काय अगं
झोपायची नाटकं करा, हा? झोपायची नाटकं. अहो तुमचं दुखत आहे म्हणून माहेरी चालले होते मी. बरं झालं ते बावळ्या आला धावत पळत.
अगं दुखत आहे माझं,
माझी माहेरची गोदडी हात नाही लावायची तिला.
दुखत आहे माझ्या, बघ ताप आहे मला.
घ्यायची का तुझी बायको?
हा, ते ते असंच चाललं होतं बाहेर मला भेट.
ही कोण आहे
असंच मी असंच चालले होते, तूच मला फोन करून बोलवलं ना.
बाई?
आणि आता मग आजारी असले एखादं येतं ना भेटायला.
मी म्हणलं नवऱ्याचं दुखत आहे, माहेरी जाते, पैसे आणते, दवाखान्यात नाटकं करू राहिलाय. ते बाबड्या बरं मला सांगायला आला बस स्टँडवर सगळं सांगितलं तुमचं पाळणा काय चाललाय, खाऊ काय घालते, हा ती फोडी काय खाऊ काय ग साठवी, तुला लाज नाही वाटत का? लग्न झालं का सोड ना आता तरी.
कोणी
मी तर सोडायला तयार आहे, तोच मला सोडीना.
त्या बाबड्याने सांगितलं का आजपासून?
तुमचं दुखत आहे ना, दुखत आहे ना, सोड, सोड, मरा
अगं दुखत आहे माझं, अगं अगं दुखत आहे ना, अगं दुखत आहे ना. बघितलं का अशी माझ्या बायको म्हणजे मग किती जीव लावते.
बाई. कुठं तोंड जोडून घेऊ का काय तुम्हाला? मी ना जिवंत नाही सोडणार तुम्ही नाटकं बंद करणार आहे का नाही?
अगं अगं नको अयो.
करणार आहे का नाही बंद?
अगं अगं पण अगं दुखत आहे माझं, असं काय करते?
हा, कुठून दुखत आहे? कुठं दुखत आहे दाखवा, काय दुखत आहे?
अ- अ- अगं, काय नाही, आजपासून तुटली, तुटली आजपासून, तुटली तुटली, हा तुटली आजपासून.
हा
काय तुटली?
त्या त्या बाबड्याची आणि माझी दोस्ती तुटली आजपासून.
काय? आणि हिची हिची कवा तुटणार आहे?
एक मिनिट, सगळ्यात आधी तिला हे सांगून द्यायचं का लग्न आधीपासून आपलं प्रेम होतं, लग्न जबरदस्ती लावलंय.
पण आता लग्न झालं ना बाई, सोड ना माझा नवरा, सोड ना आता.
त्याला तेच सांगते मी, सोडलाय त्याला सांग ना मला सोडायला.
तुम्ही सोडित नाही काय?
अगं मी कुठं बांधलंय तुला तवा?
तुम्ही सोडित नाही लांब सरका.
मग तुम्हाला लग्न करू देत नाही.
हा तसं होय, मग ते बघ आम्हाला तसं काय नाही. अगं तूच माझ्या प्रेमाची.
मी ना
तसं काय नाही, मग मी का झक मारायला बसले का?
हा म्हणजे
एक आता माहेरी तुम्ही ना नाही सुधारणार. तुम्हाला किती सांगितलं ना तुम्ही तेच करता.
अगं असं नको करू. अगं मा बाप मला सोडायचं नाही.
तुमचा बाप सोडणार नाही. तिकडे मा बाप माझ्या पार पाया पडू राहिला, बाई लग्न कर लग्न कर, लग्न करून द्याय ना, धड तुझी होऊन द्याय ना. एक तर तुम्हाला आताच काय ते सांगून दे, मी लग्न करून घेते, तू राह असंच.
हा मग असं म्हणजे अं, असं कसं का जमन तू?
काय असं कसं जमत?
म्हणजे जमन ना, मी कुठं काय म्हणतोय, जमन ना.
तुम्हाला ना तिच्या लग्नात मामा करून नाही तुम्हाला ते धरायला लावलं ना मधी, मग बघा तुम्ही.
अगं अगं कुठं काय मी क-
अहो काय म्हणले तुम्ही? मग ती करू राहिली लग्न, सोडा ना तिला. हा? बायको दिसत नाही का तुम्हाला इथं? तुम्हाला ना मी खरंच सोडून जाते. अहो ही तर आहेच, अजून चार चार आहे, मी कशी झेलू राहिली तुम्हाला मलाच माहिती.
चार?
हा बाई मी कसं सहन करते मलाच माहिती.
अजून चार?
माझा नवरा पार वाया गेलाय.
खैरे म्हणजे तुम्ही फसवणूक केली.
अगं नाही नाही.
आतापर्यंत मी तुझ्यासाठी कुवारी राहिले, माझ्या बापाचं ऐकून घेतलं, माझ्या बापाचा मार खाल्ला तुझ्यासाठी. मरू दे तुझ्याशी काही डोकं लावू. मी तुझ्यासाठी आजवर इथवर थांबले, आता नाही. त्या चार जणी त्यांचाही शोध घेते, त्यांनाही सांगते.
म- ते- ते- त्यांना काय सांगती म- म्हणजे
कशाला म्हणजे तुला तसं सोडायला रिकामी नाही.
नाही बाई, माझ्या नवरा मारू नको, उठून जा, निघ निघ.
हा.
तुझा नवरा तुझ्या नवऱ्यात तो माझ्या प्रियकर होता, तुला मी सोडणारच नाही.
हा हा मी मी मारीन नाही
पाहिजे आता
आ- आ-
तर त्याला काही करीन मी. हा तू कोण ग?
लग्न करून घेते मी, मग तसंच.
तुझ्या बायकाच्या हाताचा मार खाता हा? लाज नाही वाटत का तुम्हाला?
आ- जाऊ दे, तूच माझ्या प्रेमाची.
हा
अगं का असं कशाला मग तू?
अजिबात नाही, मी निघून जाणार आहे आता.
आई नका जाऊ ना.
मी तुमचं दुखत आहे म्हणून मी क्यू केली, माहेरला चालले होते तर तुम्ही लगेच गुलगुलू करायला लागले का? तिचाच फोन येत होता आहे ना?
नाही, कंपनीच होता.
दाखवा. अ, तुम्ही कोणत्या कंपनीत काम करता?
जाऊ दे.
कंपनीचे फोन यायला
बरं जाऊ दे ना, काय गेली ती गेली, जाऊ दे. तू नको जाऊ, तू नको जाऊ ना.
गेली नाही, मी जाणार.
अगं नको जाऊ ना.
मी माझी माझी साडी होती तिची गोदडी बी घेऊन जाणार, तुम्हाला काहीच नाही ठेवून जातो, मरा तसेच
अगं नको जाऊ. अगं मा म्हातारला आणि नाही मला. अय, जाऊ नको ना. ही गेली काय? ती गेली. अय जाऊ नको. आईला काय का अय जाऊ नको. अय.
जाईन ना मी. सगळं शर्ट काढा, माझ्या बापाने घेतलेलं शर्ट
अगं तू- अरे इथं कुठं तुला देतो ना, तुझ्या बापाने शिवलं म्हणजे काय लगेच काढून घेतलं.
काढ काढा लवकर लवकर काढा.
अगं नको ना. अगं इथून पुढे नाही करीत काय.
नाही तुम्हाला काहीच नाही ठेवून जाणार मी.
आणि इथून पुढे नाही काय करीत.
नाही नाही नाही, काढा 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 लवकर, फाडून टाके ना लवकर,
अगं मग तुझ्या बापाने बरंच काय घेऊन दिलंय. अगं तुझ्या बापाने बरंच काय घेऊन दिलंय, सगळं घेऊन जाते काय?
सगळं द्या.
अय सगळं म्हणजे काय मी असंच राहू काय?
हारा मला काय करायचं?
हा राम म्हणजे असं कसं नाही, मग तू नको जाऊ.
मला लाज नाही वाटत का लफडे करायला?
इथून पुढे नाही करीत ना.
असंच म्हणता ना हो तुम्ही, अख्खं आयुष्य चाललं असंच म्हणता, पण तेच करतात.
अगं अगं इथून पुढे नाही करीत.
मला शब्द आहे ना तुमच्या एका एका शब्दावर विश्वास नाही राहिला आता.
आता फायनल.
बरं ठीक आहे, मी राहते. तुम्ही हे टकला करायचं दरबार यशी यशी काय असतं तुमचं?
अगं ते येते.
शायनिंग मारायला लागत केस.
अगं नाही नाही काय.
चला चला, तुमचं टक्कलच करतोय.
अगं अगं कर.